Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. संध्याकाळची वेळ आहे आता आणि मी कर घेते बीट ज्यूस. तर बसलेली होती बाहेर बाल्कनीमध्ये, म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं बोलून घेऊया. आता परत संध्याकाळी बड्डेला जायचं आहे. एका मैत्रिणीच्या मुलाचा बड्डे आहे, सो तिथे जायचं आहे. ग्रुप मोठा आहे ना, तर एक दिवस पण आम्ही घरी नसतो. एकतर मैत्रिणींचा बड्डे असेल, एकतर त्यांच्या मुलांचा असेल, एकतर आमचीच काहीतरी पार्टी होईल. सो त्यामुळे ना काही ना काही चालूच असतं. आणि आता घरामध्ये तर नवरे म्हणायला लागलेत, आज घरी कसं काय तुम्ही जायचं नाही, आज कुठं पार्टी वगैरे नाही आहे, म्हणजे अशा प्रकारचं आता नवरे बोलायला लागलेत. एवढे प्लॅनिंग झालेले आहेत. पण मज्जा पण येते सर्वांमध्ये एकत्र जाऊन आणि बरं वाटतं, तेवढंच आपलं पण मन ठीक होऊन जातं आणि it's okay. तर आता मी पटपट जेवणाची तयारी करून घेते, कारण गिफ्ट्स पण घ्यायला जायचे आहे त्याच्यासाठी आणि सर्व मैत्रिणी जाणार आहोत. त्यानंतर मग घरी येऊन परत थोडीफार जेवणाची तयारी करून परत बड्डेला जायचं आहे. तर आत्ता मी थोडीशी तयारीही करून ठेवते. त्यानंतर सकाळी जे टिफिनमध्ये द्यायचे ते आताच ठरलेलं आहे, तर वांग्याचं भरीत देणार आहे मी. तसंही ह्यावेळेस फ्लिपकार्टवरून ना एकच वांगे पाठवलं होतं त्यांनी, जे भरताचं वांगं असतं ना ते एकच पाठवलेलं. मग आता एक वांगं काय आम्हाला पुरणार नाही, त्यापेक्षा मी टिफिनमध्ये देईल त्यांना, सो त्यांचं टिफिन तरी होऊन जाईल. तर त्याला पण आता मी भाजून वगैरे ठेवते, मस्त क्लीन करून ठेवते. आणि आता जेवणात जे आहे तर वांगे बटाट्याची भाजी बनवायची, जी कोरडीवाली आमच्या गावाकडे बनते ती बनवायची आहे. त्यानंतर बर्फी बनवायची आहे. जे तूप काढलेलं होतं त्याची जी बेरी उरते ना त्याची मी बर्फी बनवून घेते. माझ्या कृष्णाला खूप आवडते. थोडंसं ड्रायफ्रूट्स आणि साखर टाकून ती फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून देते. तर अशा प्रकारची कामं आहेत भरपूर. चला कामांना लागूया. आधी मी बीट ज्यूस एन्जॉय करते आणि पटपट आवरते.
तर वांग्याचं भरीत वगैरे जे काही बनवलं किंवा वांग्याची भाजी बनवली, काहीही शूट झालं नाही, कारण इतकी धावपळ झाली होती ना, नंतर पूर्ण घरही आवरायचं होतं आणि बड्डेलाही लवकर जायचं होतं. त्यात मनीष घरी लवकर येणार होते, सो सर्व जेवणाचं रेडी करून ठेवावं लागणार होतं. बरीचशी धावपळ चालली, म्हणून म्हटलं चला कॅमेरा साईडला असू द्या आणि आपली जी कामं आहेत ना ती पटकन करूया. मग इथे पटकन आवरलं आणि लगेचच एका मैत्रिणीकडे गेलो बड्डे करण्यासाठी. त्यानंतर हा होता नेक्स्ट डे आणि आज होत्या आमच्या कुलस्वामिनीच्या आरत्या, ज्या चौदाच आरत्या असतात. तर त्यासाठी ना चौदा दिवे बनवायचे असतात आणि बाकीचं जे असतं भंडारा वगैरे वेणी फणी सर्व काही रेडी करावं लागतं. कणकेचे दिवे ते बनवावे लागतात आणि त्यांना वाफवून घ्यावे लागतात. तर इथे मी तीच तयारी करून ठेवत होती. आणि अशी देवाची काही कामं असली ना तर मला ती सकाळीच पटकन करून घ्यायला आवडतात, कारण मग पटकन होऊन गेलं ना आवरून, आणि त्यासोबतच घरातली cleaning ही डन करावी लागते, कारण देवाचं काही करायचं घरामध्ये म्हणजे आधी घर स्वच्छ पाहिजे, घरात धूप दीप सर्व लागलं पाहिजे टायमावर, आणि मग नंतर ही पूजा जी असते ती डन करायची असते.
इथं आरत्या पण तयार झाल्या, पूजा वगैरे जी होती ती सर्व करून झाली. आणि हो, बॅकग्राऊंड व्हॉईसमध्ये तुम्हाला आज थोडाफार आवाज येणारच आहे, कारण आज दोघं घरी आहेत, त्यामुळे मला रेकॉर्डिंगला बसावंच लागलं आहे, कारण व्हिडिओ कधीचा चॅनलवर नाही आहे, म्हणून आज व्हिडिओ टाकणं अर्जंट आहे, म्हणून रेकॉर्डिंग करावीच लागते. पण ते दोघांची एवढी मस्ती चालली आहे ना की तुम्हाला यामध्ये थोडाफार व्हॉईस येईलच, तर प्लीज तो व्हॉईस इग्नोर करून तुम्ही फक्त माझा व्हॉईस ऐका. सो इथे आता ही वेळ होती संध्याकाळची. आज पुन्हा एकदा दुसऱ्या मैत्रिणीच्या मुलाचा बड्डे होता, तर आम्ही त्यासाठी इथे मी पटकन यांना सोयाबीन राईस बनवायला घेतलेला, कारण जेवण वगैरे रेडी असलं ना मग टेन्शन नसतं. बाहेर कितीही वेळ आम्ही टाईम स्पेंड केला किंवा काही असलं तर घरी जे लोकं असतात त्यांना भूक लागले तर ते आरामात खाऊन घेऊ शकतात. जर आपण घरातली कामं सोडून बाहेरच फिरत बसलो ना मग ती चिडचिड होते आणि हो, घरात भांडण होण्याची पण शक्यता असते. म्हणून जेवढी कामं आहेत ना तेवढी टायमावर केली तर बरंच असतं. सो लास्ट पंधरा दिवसापासून ना आमचे खूप सेलिब्रेशन चालले आहेत, त्यासाठी मग ना आधी मी जे काही घरातली कामं आहेत, जेवण वगैरे सर्व प्रॉपर रेडी करून ठेवते, म्हणजे मला टेन्शन नसतं. तर इथे मी पटपट सोयाबीन राईस बनवत होती. कांदा, टमॅटो, मिरची, शिमला मिरची, गाजर हे सर्व मी त्यामध्ये ॲड केलेलं होतं कढईमध्ये. आणि नंतर जे सोया होते ना त्यांना बॉईल करून घेतलेले होते आणि अर्धे जे सोयाबीन आहेत ते चॉपरमध्ये मी चॉप करून घेतलेले होते आणि बाकीचे सोयाबीन जे आहे ते फ्राय करून ॲड करणार होती. तर आज थोडासा वेगळ्या पद्धतीचा राईस बनवणार होती, पण त्याची काही रेसिपी मी शूट केली नाही, कारण प्रचंड धावपळ होती आणि आता बऱ्याच दिवसापासून रेसिपी पण काही चॅनलवर आलेली नाही आहे. सो मला दोन तीन जणांचे आलेले आहेत मेसेज की रेसिपी का टाकत नाही आहे म्हणून रेसिपी टाक जरा. आणि त्यानंतर आहे ना कमेंट्स पण आलेले आहेत की रेसिपी सध्या बंद झाल्या आहेत. मिनी व्लॉगमध्ये बंद होते तर ते पण आलेलं होतं की मिनी व्लॉग का बंद झालेत, पण तसं काही नाही आहे, बंद करण्याचं वगैरे रिझन काही नाही आहे, वेळ नाही आहे हे महत्त्वाचं आहे. बाहेरचे कामं चालले आहेत, बड्डे सेलिब्रेशन, हे सेलिब्रेशन, ते सेलिब्रेशन, त्यानंतर आता गणपती येत आहेत त्याची धावपळ, जन्माष्टमी येते त्याची धावपळ चालली आहे, सर्व शॉपिंग वगैरे चालली आहे, घर आवरणं चाललं आहे, खूप धावपळ आहे, म्हणून व्हिडिओकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे. पण मी ट्राय करेल की सर्व व्हिडिओ प्रॉपर रेडी करून ठेवू आणि तुमच्यासोबत शेअर करू. सो इथे बघा राईस फायनली माझा डन झालेला होता आणि जशी जशी एक एक कामं संपत होती ना तेवढं मला खूप रिलॅक्स वाटत होतं, कारण टाईमही तेवढाच पटकन जात होता घड्याळमधला.
बिर्याणी इथं रेडी आहे. त्यानंतर इथे जे आहे हैदराबादी प्याज बनवून ठेवला आहे मी, म्हणजे हैदराबादी कांदा सॉरी, तर तो बनवलेला आहे. थोडासा लिंबू सोबत ठेवला आहे, इन केस जर मनीषला भूक लागलीच तर मग ते जेवण करून घेतील. सो मी सर्व इथे रेडी करून ठेवलं आहे. आत्ता मी होते रेडी आणि मला जायचं आहे बड्डेला परत. आज एका मैत्रिणीकडे तिच्या मुलाचा बड्डे आहे, सो आम्हाला तिथे जायचं आहे. सो चला मी पटकन रेडी होते. ऑलरेडी सव्वा सात झालेले आहेत आणि आठ वाजता बड्डे आहे. अजून तर गिफ्ट पण घ्यायचं बाकी आहे. सो चला पटकन आवरते.
फायनली आम्ही इथं बड्डेला पोहोचलो होतो आणि बड्डे सेलिब्रेशन तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आता इथे जे आहे डिश सर्व करणं चालू होतं. सर्व जे मुलं आलेले होते त्यांना डिशमध्ये थोडंसं जे नाश्ता वगैरे होतं ते द्यायचं होतं आणि आम्हीही तिथे बसूनच एन्जॉय करणार होतो. मुलांची मस्ती बघा किती भयानक चालली होती, खूप जास्त परेशान करतात ही मुलं. सो अशा प्रकारचा हा आजचा दिवस. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल please like, share and subscribe. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.